मित्रांनो, Hirkani Academyवरती आपल्या सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा आपण नोंदणी आणि मुद्रांक शुल्क भरतीबाबत जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या Hirkani Academy ही जी काही बघा याची टेलिग्रामची लिंक दिलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मित्रांनो या ठिकाणी आपण नोकरीला लागण्याजोगा अभ्यास करत असतो, त्यामुळे लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बघा यूट्यूब भरपूर मोठं आहे आणि चॅनल खूप छोटं आहे. आपल्याला बघा या ठिकाणी सबस्क्राईब करून लगेच बेल आयकॉन ऑन करायची, कारण की पुन्हा आपल्याला व्हिडिओ सापडणार नाही आणि नंतर तुम्ही विसरून जाल. अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी हे चॅनल आहे मित्रांनो, लगेच सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून टाका. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, संगणकाचा जनक असं कोणाला म्हटलं जातं? तर मित्रांनो संगणकाचा जनक हे चार्ल्स बाबेजला या ठिकाणी म्हटलं जातं. लक्षात ठेवा, चार्ल्स बाबेजला. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सी पी यूचा लॉंग फॉर्म काय आहे? काय प्रश्न आहे पहा, सी पी यू. तर मित्रांनो सेंट्रल प्रोसेसिंग युनिट याचा लॉंग फॉर्म आहे, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. खालीलपैकी इनपुट डिव्हाइस कोणता आहे? खालीलपैकी इनपुट डिव्हाइस कोणता आहे? ऑप्शन क्रमांक बी मित्रांनो स्कॅनर. स्कॅनर मित्रांनो हे काय पहा इनपुट डिव्हाइस आहे. प्रिंटर, मॉनिटर, स्पीकर आणि प्लॉटर हे काय पहा या ठिकाणी आपल्याला आउटपुट देतात बघा, बरोबर आहे की नाही? प्रिंटरमधून बाहेर प्रिंट निघती, मॉनिटरमधून आपल्याला स्क्रीन दिसती, स्पीकरमधून आवाज निघतो पहा. अ, पुढचा प्रश्न मित्रांनो, एम एस वर्ड हे कोणत्या प्रकारचं सॉफ्टवेअर आहे? मित्रांनो वर्ड प्रोसेसिंग सॉफ्टवेअर हे कोणतं आहे पहा, वर्ड प्रोसेसिंग सॉफ्टवेअर. प्रश्न क्रमांक पाच आहे, डब्ल्यू डब्ल्यूचा लॉंग फॉर्म काय आहे? तर वर्ल्ड वाईड वेब याचा लॉंग फॉर्म आहे, वर्ल्ड वाईड वेब. खालीलपैकी आउटपुट डिव्हाइस कोणता आहे? तर मित्रांनो प्रिंटर हे काय बघा या ठिकाणी आउटपुट डिव्हाइस आहे प्रिंटर. सर्वात पहिला इलेक्ट्रॉनिक संगणक कोणता होता? तर इनॅक हा मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे पहा. प्रश्न क्रमांक आठ आहे, रॅमचा उपयोग कशासाठी होतो? तर तात्पुरती माहिती साठवण्यासाठी या ठिकाणी रॅमचा उपयोग असतो पहा. खालीलपैकी ऑपरेटिंग सिस्टम कोणता आहे? तर विंडोज मित्रांनो या ठिकाणी योग्य आन्सर होईल आपलं, विंडोज हे काय ऑपरेटिंग सिस्टीम आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे पहा, संगणकामध्ये सॉफ्टवेअर म्हणजे काय? तर सूचना चालवणारी प्रणाली यालाच काय म्हणतात मित्रांनो, सॉफ्टवेअर असं म्हटलं जातं. इंटरनेटचा शोध कोणी लावला? तर बघा इंटरनेटचा शोध हा विंटन सर्फने लावला, विंटन, अ, सर्फने लावला. प्रश्न क्रमांक बारा आहे, डेटा प्रोसेसिंगमध्ये जी I जी ओचा अर्थ काय आहे? तर बघा गार्बेज इन गार्बेज आउट, लक्षात ठेवायचं, योग्य उत्तर आहे पहा.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हार्ड हार्ड डिस्क हा कोणता डिव्हाइस प्रकार आहे? मित्रांनो, हा स्टोरेज डिव्हाइस प्रकार आहे. कोणता? स्टोरेज डिव्हाइस प्रकार. खालीलपैकी वेब ब्राउझर कोणता आहे? खालीलपैकी वेब ब्राउझर कोणता आहे? तर गुगल क्रोम आपला योग्य आन्सर होईल मित्रांनो. काय? Google Chrome. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, कॉम्प्युटरचं हृदय कोणतं मानलं जातं? तर सी पी यूला या ठिकाणी कॉम्प्युटरचं हृदय मानलं जातं. नेक्स्ट पहा, I पीचा लॉंग फॉर्म काय आहे? तर इंटरनेट प्रोटोकॉल काय पहा याचा लॉंग फॉर्म आहे. प्रश्न क्रमांक सतरा आहे, खालीलपैकी प्रोग्रामिंग भाषा कोणती आहे? तर पायथन ही काय पहा या ठिकाणी प्रोग्रामिंग भाषा आहे. कंट्रोल प्लस सीचा उपयोग कशासाठी होतो? तर कॉपी करण्यासाठी मित्रांनो कंट्रोल प्लस सीचा या ठिकाणी उपयोग केला जातो. कम्प्युटर नेटवर्क म्हणजे काय? तर एकमेकाशी जोडले गेलेलं संगणक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण काही कम्प्युटरचे प्रश्न बघितले. आता काही राज्यघटनेचे प्रश्न बघूयात. एक एक टॉपिक या ठिकाणी कव्हर करत आहोत मित्रांनो. एवढं सगळं या ठिकाणी कव्हर होणं अशक्य आहे. त्यासाठी बघा, नोंदणी आणि मुद्रांक विभागासाठी आपण क्विक रिव्हिजनसाठी बघा, क्विक रिव्हिजन कशाला म्हणतात की जाता जाता या ठिकाणी आपल्याला रिव्हिजन द्यायची बघा पेपरला. आता आपल्या हातामध्ये फक्त दहा ते बारा दिवस उरलेले आहेत. या ठिकाणी पहा, एक जून पासून बघा पेपर चालू होत आहे. पहा, एक जुलैपासून एक जुलैपासून मित्रांनो पेपर चालू आहेत आणि पेपर सुद्धा एका झटक्यात निघून जातील आणि आपल्या हातामध्ये कमी टाइम आहे. कमी टायमामध्ये रिव्हिजनसाठी एकशे एकोणपन्नास रुपयाला आपण या ठिकाणी पी डी एफ लॉन्च केली आहे. स्क्रीनवर जो नंबर दिसतोय बघा, त्याला आपल्याला एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत. पहा, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला या ठिकाणी तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये पाठवायचे आहेत आणि लगेच तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी मी नोट्स पाठवून देईल. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत. यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, त्यासोबत मराठी व्याकरण, चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, समाज सुधारक जेवढे काही टॉपिक आहेत बघा, भूगोलाचे जे काही महत्त्वाचे सगळे टॉपिक असतील हे सगळे टॉपिक तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत. पहा, एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपल्याला काय करायचं, राहिलेल्या दिवसामध्ये रात्रीचा दिवस एक करायचा आहे पहा, बरोबर की नाही? आपल्याला दिव्यासारखं या ठिकाणी आपल्याला करायचं आहे आता, कारण की पहा रात्री आपल्याला या ठिकाणी खूप अभ्यास करायचा आहे, दिवसा पण खूप करायचा आहे. एक एक मिनिटं या ठिकाणी वायाला नाही गेला पाहिजे मित्रांनो, कारण की पेपर खूप आपल्यात एकदम डोळ्यासमोर आले आहेत आणि अशी संधी पुन्हा पुन्हा येत नसते. एकशे एकोणपन्नास रुपये पहा आपण कधी पण कमवू शकतो, परंतु गेलेली वेळ कधी कमवू शकत नाही. त्यामुळे लगेच लगेच मित्रांनो मला मेसेज करा या नंबरला, मी तुम्हाला झिरो मिनिटामध्ये लगेच सगळ्या नोट्स पाठवून देईल. पहा, अनेक विद्यार्थ्यांनी नोट्स घेतलेले आहेत, तुम्ही सुद्धा घ्या आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी अभ्यासाला लागा, कारण की बघा वेळ भरपूर कमी आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, एखाद्या राज्यामधील घटनात्मक यंत्रणा कोलमडली तर त्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट राज्यघटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार लावण्यात येते? तर अनुच्छेद तीनशे छप्पन्न याचं योग्य उत्तर आहे. पहा, अनुच्छेद तीनशे छप्पन्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रध्वजाची उंची व लांबी याचं प्रमाण कसं आहे? तर दोन आस तीन मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा किती? दोन आस तीन, बरोबर.
लोकायुक्त हे पद महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या वर्षी अस्तित्वामध्ये आलं? एकोणीसशे बहात्तरमध्ये मित्रांनो हे जे काही पद आहे आपल्या भारतामध्ये काय झालेलं आहे, अस्तित्वामध्ये आलेलं आहे. पहा, खालीलपैकी गटात न बसणारा शब्द कोणता आहे? तर मित्रांनो जिल्हाधिकारी याचं योग्य उत्तर आहे. पहा, आमदार, खासदार, मंत्री या राजकीय व्यक्ती आहेत. जिल्हाधिकारी मित्रांनो या ठिकाणी प्रशासकीय व्यक्ती आहेत बघा, बरोबर. पुढचा प्रश्न मित्रांनो, बाल हत्या प्रतिबंधक कायदा कधी पास झाला होता? तर अठराशे एकोणतीस रोजी बाल हत्या प्रतिबंधक कायदा पास करण्यात आला होता. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय राजमुद्रेवरील सत्यमेव जयते हे टिंबटिंब याच्यातून घेण्यात आलं आहे. तर मुंडक उपनिद मुंडकोपनिषदमधून हे जे काय मित्रांनो सत्यमेव जयते हे घेण्यात आलेलं आहे. पहा, समजलं? हे मित्रांनो राष्ट्रीय ब्रीदवाक्य आहे आणि हे राजमुद्राच्या पायथ्याशी सिंहाच्या खाली आपल्याला पाहायला मिळतं. सत्याचाच शेवटी विजय होतो, याचा अर्थ काय बा, सत्याचा शेवटी विजय होतो. भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांची नियुक्ती कोणाकडून होते? तर मित्रांनो ही राष्ट्रपतीकडून होते. कोणाकडून? राष्ट्रपतीकडून याची नियुक्ती करण्यात येते. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच नुसार मागितलेली माहिती किती दिवसामध्ये द्यावी लागते? तर मित्रांनो ही तीस दिवसामध्ये आपल्याला जी काही माहिती पाही द्यावी लागते. पहा, तीस दिवसामध्ये द्यावी लागते. माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच साली संसदेने मंजूर केला होता. महाराष्ट्र सरकारने माहिती अधिकार कायदा दोन हजार दोन साली मंजूर केला होता. महाराष्ट्राचा कायदा सर्वात आदर्श असल्याचं संसदेने जशास तसा या ठिकाणी मंजूर केला. आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रथम टिंबटिंब येथे महानगरपालिका स्थापन करण्यात आली. तर मित्रांनो मुंबई या ठिकाणी पहा महानगरपालिका स्थापन करण्यात आली. कुठं? मुंबई या ठिकाणी. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर मित्रांनो राज्य सरकारला ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार आहे. कोणाला? राज्य सरकारला. ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. ग्रामपंचायतीची वार्ड संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? जिल्हाधिकारी यांना आहे. पहा, वार्डाची रचना तयार करण्याचा अधिकार तहसीलदाराला आहे. पहा, ग्रामपंचायत निवडणुका तहसीलदार घेतात. सरपंच ग्रामपंचायतीचा राजकीय प्रमुख असतो. ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख आहे. शहर होण्याच्या प्रक्रियेमध्ये जी गावे असतात तेथे कामकाज कोण पाहतं? तर मित्रांनो नगरपंचायत याचं योग्य उत्तर आहे काय? नगरपंचायत. ग्रामीण भागातून शहरी भागामध्ये रूपांतरित होणाऱ्या क्षेत्रामध्ये नगरपंचायत स्थापन करतात. नगरपंचायत या निमशहरी स्वरूपाच्या असतात. गावाच्या विकासासंबंधित अंतिम निर्णय घेणारी सत्ता कोणती आहे? तर मित्रांनो ग्रामसभा ही याचं योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे ग्रामसभा.
पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब प्रकारच्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने समाजाच्या म्हणजे सरकारी मालकीचे असतात. तर मित्रांनो समाजवादी याचं योग्य उत्तर आहे पहा. अर्थव्यवस्थेमधील तृतीय तृतीय क्षेत्रामध्ये कशाचा समावेश होतो? तर बँकिंग क्षेत्राचा या ठिकाणी तृतीय क्षेत्रामध्ये समावेश होतो पहा. प्राथमिक क्षेत्रामध्ये कृषी क्षेत्र आणि कृषी संलग्न व्यवसाय असतात. द्वितीय क्षेत्रामध्ये बघा कारखानदारी, बांधकाम आणि वीज निर्मिती येते. तृतीय क्षेत्रामध्ये व्यापार येतो, वाहतूक येते, दळणवळण. दळणवळण म्हणजे काही गिरणीमध्ये जाऊन दळण नाही द्यायचं. दळणवळण म्हणजे आपल्याला माहिती आहे या ठिकाणी ट्रान्सपोर्ट, बरोबर आहे की नाही, वाहतूक, दळणवळण. त्याच्यानंतर संरक्षण, व्यावसायिक, सामाजिक सेवा, प्रशासकीय सेवा, तृतीय क्षेत्राला पुरवठा सेवा असं या ठिकाणी म्हटलं जातं. चतुर्थ क्षेत्रामध्ये बघा संशोधन, विकास कार्य, सॉफ्टवेअर विकास, कर प्रतब कर प्रबंधक, म्युच्युअल फंड आणि प्रबंधक आणि संख्याशास्त्र याचं पहा उत्तर आहे. मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? तर मित्रांनो सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रामधील उद्योगांना समान वाव यालाच आपण काय म्हणतो बघा, मिश्र अर्थव्यवस्था असं म्हणतो. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. टिंबटिंब यांना अर्थशास्त्राचे जनक मानलं जातं. तर मित्रांनो याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि लगेच फोनपेमध्ये जा. मित्रांनो तुम्ही या ठिकाणी हलगजरीपणा करू नका पहा. एकशे एकोणपन्नास रुपये अक्कल खात्यामध्ये घेऊन टाका, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. तशी पण आपण फॉर्मची फी या ठिकाणी हजार रुपये भरलेली पहा. पुन्हा जायला यायला सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाचशे रुपये लागणार आहेत. तिथे जाऊन आपल्याला काही आलं तर पाहिजे. यासाठी मित्रांनो क्विक रिव्हिजनसाठी बघा शेवटच्या काळामध्ये किंवा शेवटच्या दिवसामध्ये कसा अभ्यास करायचा यासाठी आपण शॉर्ट नोट्स बनवलेले आहेत पहा. एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये फोनपेमध्ये जा आणि लगेच क्यू आर स्कॅन करा, लगेच मला स्क्रीनशॉट पाठवा आणि लगेच मित्रांनो अभ्यासाला लागा. एक एक मिनटं महत्त्वाचं आहे. मी ओरडू ओरडू सांगत होतो मला जेव्हा फॉर्म सुटले तेव्हा सांगत होतो की लगेच पेपर येणार आहेत आणि आपल्याला लगेच पेपरला जायचं आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला यश संपादन करायचं आहे मित्रांनो, कारण की आता कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. आणि तसेच मित्रांनो तुम्हाला या नोट्स दुसऱ्या पण पेपरला या ठिकाणी महत्त्वाच्या ठरणार आहेत. असं नाही का तुमचे पैसे या ठिकाणी वायाला जाणार आहेत. तुम्हाला या नोट्स बघा इतर सरळ सेवेसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत बघा. सिलेबस तर एकच आहे, तलाठी भरतीवाणीचे आहे आणि याचा सुद्धा शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल. फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला मित्रांनो नाश्ता करायला जरी गेलं तरी पण एकशे एकोणपन्नास रुपये आपले खर्च होतात. लगेच मित्रांनो जो काही नंबर दिसतोय आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबर लगेच तुम्ही या ठिकाणी पेमेंट करा. फोनपेमध्ये जा, गुगल पेमध्ये जा, क्यू आर स्कॅन करा, लगेच तुम्हाला या ठिकाणी नोट्स पाठवून देईल.